आलं, लोक थकीत झाले, त्या वचनात दिलेला आहे. हालेलुया, हालेलुया. आणि शब्बाथ स्थानी शनिवारच्या दिवशी तिथं जाऊन, आज शनिवारचेच लोक आपल्या चर्चमध्ये रविवारी येऊन बसून त्यांचं 10 आज्ञाचं सांगायलेत, या शनिवार पाळा म्हणून शिकवायलेत. हे कोणची टीचिंग आपण शिकायलोय, हे शिकणं आपल्याला गरजेचं आहे. कोणतं सामर्थ्य त्यांच्याकडे, शब्बातवाल्याकडे पवित्र आत्म्याचं सामर्थ्य असेल का? मग त्या व्यक्तीला आपण चर्चमध्ये बोलवून जर वचन सांगितलं तर अवघड आहे, शापित होणार का नाही? प्रभू येशूनं सांगितलं, अशा लोकाला जे वचनाच्या विरोधात आहेत त्यांना घरात बोलवू नका, पाणी देऊ नका आणि त्यांच्या शापाचे भागीदार होऊ नका. जर तसला व्यक्ती येऊन प्रचार करतो तर चर्च शापित होईल का नाही? चर्च लोक चुकीच्या मार्गाला भटकतील. हालेलुया. म्हणून हे आपल्याला बुद्धीचा वापर करायचे. जर पवित्र आत्मा आला, त्याचं सामर्थ्य आलं तर आपण बरोबर लोकांना थकीत करणारं सामर्थ्य आपल्याला असणार. म्हणून आपल्याला पवित्र आत्म्याची गरज आहे. म्हणा, पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याची.